महाराष्ट्राने कधी गद्दारी सहन केली नाही. मग ती गद्दारी खंडोजी खोपडेने केलेली असो, नाही तर ती गद्दारी सूर्याजी पिसाळने केलेली असो, पण महाराष्ट्राने सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना कधीच मोठं केलं नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि म्हणून या राजकारणामध्ये जी काही विकृतीकरण झालंय, अरे कोणाचा फोटो लावता तुम्ही? यशवंतराव चव्हाणांचा? यशवंतराव चव्हाण एकदा हेगडेवारांना भेटले, एकदा एकदा भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की यांचं एकंदर भाष्य पाहून हे सर्व समाजासाठी काम करतील असं मला वाटत नाही आणि त्यामुळे यांच्याबरोबर संबंध ठेवण्यात अर्थ नाही. ते हेगडेवार म्हणजेच RSSचे संस्थापक आणि हे यशवंतराव चव्हाणांचं मत. तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता, कधी कधी बोलताना फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता आणि मांडीवर जाऊन बसलात गोळवळकर आणि हेगडेवारांच्या, जे फक्त द्वेष सूड एवढंच शिकवतात.